या सर्वांनी मित्रांनो लाईव्ह मध्ये दहा पंधरा मिनिटाच येतोय, मी आपल्याशी बोलतोय. जानो जानो तू कहता है मन में,
वीस सेकंद. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
जानो जानो तू कहता है मन मेरा तू.
कॅमेरा शून्य आता पहा. थेट. समाप्त. थेट. छत्तीस सेकंद. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. मीडिया यंत्रणे कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमेरा सुरू करा. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. आवाज नियंत्रणे लपवली. कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा सर्वांनी पटपट. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं.
एक आता पाहत आहेत एक लाईक. थेट. सम प चॅट. माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. पाऊस आहे का? बटण.
नाही दादा, पाऊस नाही, आता ऊन पडलं.
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस.
स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये.
Like done button.
Okay, like केल्याबद्दल.
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस.
जय शिवराय,
दादा साहब जय शिवराय बटन.
जय शिवराय माऊली दादा.
माऊली मा चॅट पर्याय निर पर्याय थेट.
आणि काय म्हणता माऊली दादा, मग जोडली का आपली लिके?
दोन मिनिटे एक आता पाहत आहेत एक लाईक.
लिखित जोडला का आपला पाईपलाईनीचा? आणि मी सात
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
मी येणारच आहे आपल्या लाईव्ह मध्ये पण, कुठं पण असो मी लाईव्ह जातो. आणि या सर्वांनी लाईव्ह मध्ये
तीन मिनिटे शून्य आता पहा तीन थेट पर्याय निर चार माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. रात्री सात वाजता या माझ्या लाईव्ह वर दादा बटन सूचीमध्ये आहे सहा चॅट पर निर्माण करना टूल बटन सक्रिय करण्यासाठी पर्याय समा थेट तीन मी शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
ओके दादा, आणि खरंच मी नक्की येणार आहे आणि मी दहा पंधरा मिनिटच थांबणार आहे आणि चार्जिंग करणार आहे मोबाईलला. लाईव्ह लाईव्ह घेणार मी. आणि आठ नऊ वाजता तर आमच्या घरचे झोपतातच मग. आपल्या खेडेगावातले लवकर झोपत, म्हणजे झोपेल राहतात लवकर खरं म्हणलं तर. का उशिरा झोपतात, कामावून दमून येतात.
एक आता पहा.
बाबो दादा, खरंच किती हालत असते आपल्या शेतकरी लोकांची, कामावून ते निंदणं खुरपणं आणि मजुरी पण लय महाग झाली हो दादा. हम्म. बापो, पाचशे रुपये तर रोज आणि किलोला मिरच्या घेतात तीन रुपये किलो.
कॅमेरा एक आता थेट पर्याय निर्माण चार माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. फालतू लाईव्ह वर फिरायचे नाही बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
ओके ओके दादा.
चॅट निर्माण पर्याय स थेट चार शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
हं, तिथं आहे ना दादा. अं, अ, हो दादा थांबा. अरे बापरे! आणि काय भाव चालू आहे तुमच्याकडे मिरच्याचा?
कॅमेरा माय फील्ड हाय मा माऊली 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 ज माऊली मा मा माऊली ज फिल्टर कर हाय माऊली माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस.
रोज रो-
पाऊस आहे मा मा माऊली माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. फालतू लाईव्ह वर चॅट परि निर्माण पर्याय स थेट चार दोन आता पाहत आहेत एक लाईक.
अरे दादा थांबा, मी इथं क्लिंग मारतो हा. अ, थांबा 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 थांबा.
चार आता पाहत आहेत एक लाईक.
अ, सर्वांनी कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा दादांनो. अयो यो यो थांबा ना.
पाच थेट पाच चार आता पाहत आहेत एक लाईक.
अ, बाकीच्यांनी पण कमेंट करा दादांनो, लाईव्ह करा आणि स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये मित्रांनो, भावांनो.
एक आता पाहत आहेत एक लाईक. पाच थेट पर्याय निर्माण चार माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. फालतू लाईव्ह वर फिरायचे नाही बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
कुठं नाही दादा, आता तर कसं असतं.
नि पर्याय थेट पाच मिनिट एक आता पाहत आहेत एक लाईक.
अरे पायरी. थांबा दादा, हे इथे एक, एक चिन्ह चिन्ह हे करून टाकतो.
थेट. पर्याय निर्मा चॅट माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. फालतू लाईक.
दादा, कोणी बघेल ना आता तुमच्यावर मी हे नाही होत मी.
माऊली जग यूट्यूब. मेसेज पिन करा. मेसेज पिन करा. तक्रार करा. तक्रार करा. काढा. काढा. लेखक. चॅनल ॲक् चॅनल ॲक्टिव्हिटी. नियंत्रक नियंत्रक म्हणून जोडा बटण. वापरकर्त्या नियंत्रक.
बघा दादा, मी नियंत्रक म्हणून जोडतो हा. बघा.
नियंत्रक म्हणून अधिक माहिती. नियंत्रक म्हणून जोडा. अधिक माहिती. नियंत्रण
हे पहा, तुम्हाला नियंत्रक कसं जोडलं मी, बघा बघा. असा असतो का?
बट यूट्यूब. माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. फालत माऊली ज माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. चहा झाला का दादा?
हो दादा.
बटण सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
अव तुमच्याकडे मजुरी काय आहे दादा? बघा बरं कशी हालत असते आपल्या शेतकरी लोकांची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघा दादा. <chuckles> हो दादा, आपल्या शहरातले लोक आणायला पुरते राव रोज मजुरीला. <chuckles> लय गंमत वाटते हो दादा. मी लय चिडवायचो मुलांना आमच्या शाळेतल्या. अरे तुम्ही शहरातले पोरं लय नाजूक असता रे. <chuckles> लय रडायचे पोरं पण. <chuckles> आणि लय गंमत घ्यायचो मग मी. <chuckles>
चॅट निर पर् स थेट सात पाच आता पाहत आहेत एक लाईक.
बाकीच्यांनी पण लाईक करा सर्वांनी आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. शिशीवाले दादांनो उतरा खाली आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चार बाकी फक्त ऐंशीला फक्त.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
या मित्रांनो. अरे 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 पाय रे.
आठ थेट पर् निर चॅट माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. कुत्र्यागत पाऊस चालू आहे आमच्या इकडे बटण सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
ओ मामे, अरे मला तर पावसात लय मजा येते भाऊ. अयो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अय आणि आणि त्या याच्यामध्ये ना चिखलाचा बैल लय तयार करा वाटतो मस्त मातीचा मी.
Arjun blogs like done button.
okay Arjun दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये, स्वागत आहे, स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघा माऊली दादा आले का नाही माझ्या सोबती. माऊली दादांना विचारा मी तुम्हाला काय काय सांगितलं होतं. अं, कधी कॅमेरा कधी अं, चुकीचा झाला तर माऊली दादा पण सहकार्य करतात, सर्व लोक सहकार्य करतात. लाईव्ह मधूनच सांगतात की दादा कॅमेरा दुसरीकडे गेला म्हणून.
अर्जुन ब्लॉग्स नमस्कार बटण.
नमस्कार नमस्कार.
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. अर्जुन दादा साहब जय शिवराय बटण.
अर्जुन दादा साहेब जय शिवराय माऊली दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अर्जुन ब्लॉग्स नमस्कार माऊली दादा बटण.
नमस्कार माऊली दादा.
Anjali Talwar hello Dilip button.
Hello hello नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. दादा घर छान आहे तुमच बटण.
Okay okay.
Chat पर्याय बटण सूचीमध्ये निर्माण पर्याय निर्माण चॅट माऊ अंजली तलवार हेलो दिलीप बटण.
अ, लय दिवसापूर्वी आल्या गड्या तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> स्वागत आहे, स्वागत आहे. दोन तीन दिवस गायब होतात आणि येतात राव तुम्ही. असं नका करा जुनं बाबा. साडे अकरा वाजता किती मस्त मिस केलं म्या.
माऊली जग अंजली तलवार के चल आहे बटण.
काही नाही.
अर्जुन ब्लॉग्स मी लाईव्ह झालू करत होत पण दादाची लाईव्ह दिसली मग आलो बटण.
हो हो दादा.
अंजली माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. दादा घर छान आहे तुमच.
ओके.
अंजली अर्जुन ब्लॉग्स मी लाईव्ह झालू. अंजली तलवार हा बटण.
Okay okay.
स माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस.
काही नाही ताई.
सात वाजता रात्री या माझ्या लाईव्हवर दादा बटण.
ओके ओके मी
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. अर्जुन दादा धन्यवाद आले बदल बटण.
अर्जुन दादा धन्यवाद आले.
अंजली तलवार हो का काम ॲस्ट म्हणू बटण.
अरे बाबा कर पण किती मिस केलं म्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खरंच ना. अरे आपल्या जीवलग मित्रासारखं मी सर्वांना मिस करतो. सर्व मला असं वाटतं की कोणी आलंच नाही असं वाटतं लगे. असं डोळ्याचं पाणी येतं लगे. <chuckles> आणि मी घेतलं ते वर्क इंडिया, पण मला ते फोटो काढायला दिसत नाही ना.
अर्जुन ब्लॉग्स काल पण आलो होत दादा बटण.
Okay okay.
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. मी आहे तालुक्यावर कुत्र्यागत पाऊस चालू आहे बटण.
बापरे.
अंजली तलवार दिलीप दादा आज जे एक के होता बटण. माऊली अंजली तलवार दिलीप दादा आज जे एक के होता बटण.
बर बर.
माऊली ज- अंजली तलवार दिलीप दादा आज जे एक के होता बटण.
बर बर बर.
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. अर्जुन दादा सात वाजता या लाईव्हवर बट.
अर्जुन दादा
अर्जुन ब्लॉग्स हो नक्की बटण.
येतोय.
चॅट पर्याय निर पर्याय समाप्त थेट अकरा मी चार आता पाहत आहेत तीन लाईक.
आणि आपण दा मावले दा आ, अ, आणि फुशू आणि ढिशूम आणि ढिशूम कसं आहे? असं फायटिंग खेळायची ढिशूम. आणि मी फायटिंग रिअल मध्ये शिकणार आहे बस.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट समा पर्याय नि- चॅट अर्जुन ब्लॉग्स मी करतो लाईव्ह झालो आता बटण.
बर बर.
अंजली तलवार दिलीप के बोला जॉब चा नहीं संजल माला बटण. सक्रिय करण्यासाठी अर् अंजली तलवार दिलीप के बोला जॉब चा नहीं संजल माला बटण.
ओके ओके ताई. ते अ, बघितलं होतं म्या वर्क इंडियाचं ऍप्लिकेशन नाव सांगितलं होतं ना मला.
दहा ट समजले. यूट्यूब अंजली तलवार दिलीप के बोला जॉब चा नहीं संजल माला बटण सूचीमध्ये आहे बत्तीस आयटम.
अ, तर ते मी केलं पण त्याच्यात अ, फोटो मी ऍड के फोटो ऍड करा म्हणतं ते, पण मला फोटो काढायला दिसत नाही ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असा प्रॉब्लेम आहे त्याच्यात. फोटो तिथं म्हणतं आपली रिझ्यूम तयार करण्यास आम्हाला मदत, आम्ही मदत करू.
अर्जुन ब्लॉग्स मी करतो ला अंजली तलवार दिलीप फोन बरोबर ठेव बटण.
बर बर.
अर्जुन ब्लॉग्स बाय दिलीप दादा बटण.
मला कोणा तरी. ओके ओके बाय सर्वांना.
सक्रिय सुरेश मी लाईक केला आहे. ब- माऊली जगले सुरेश मी लाईक केलं.
ओके दादा. <chuckles>
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. दिलीप दादा बाय मी पण जातो आता तालुक्यावर आहे मी दादा.
बर बर.
अंजली तलवार कोणाला सॅगच होता ना टू प्रोफाईल मध्ये बटण.
ओके ओके आता मला ना ते डोस लोकांच्या सहाय्याने करावे लागेल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅट पर्याय. अंजली तलवार. निर्माण पर्याय.
मला एक अ,
समाप्त थेट. बा दोन आता पाहत आहेत तीन लाईक. चार आता पाहत आहेत तीन लाईक.
मला थोडं <chuckles> थोडासा अ, लय माझे मी घेतलं ना ते प्ले स्टोरवरून प्ले स्टोरवरून लाईव्ह घेतलं होतं मी समजा ते हा प्ले स्टोरवरून घेतलं होतं.
चार आता पाहत आहेत चार लाईक.
तिथं लय मोठ्या भाषा आहे कन्नडा, हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ. तिथे तर नमस्कार, welcome, वेडक्कम हेच प्रॉब्लेम आहे.
तीन आता पाहत आहेत चार लाईक. कॅमेरा सुरू तीन आता थेट सम पर्याय निर चॅट.
दादा लाईक केल्याबद्दल धन
अंजली तलवार फोन समोर ठेव बरोबर बटन सूचीमध्ये आहे छत्तीस आयटम.
ओके, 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 okay. हा ओके.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा बाबा असं सांगा ना बाबा कामात होते म्हणून. अरे खरंच ना. <chuckles> तुम्ही दोन तीन दिवसाला असं गायब होत्या बाबा, की खरंच ना असं वाटतं की मी मीच काहीतरी बोललो असेल. <chuckles> असं वाटतं रे बाबा खरंच. <chuckles> आणि अचानक गायब होऊन जाता तुम्ही धनदिशी.
चॅट पर्याय. अंजली तलवार आटा बरोबर टेवला ढेनेवाड हा बटन सूचीमध्ये आहे सदतीस आयटम.
ओके, ओके. आणि खरंच ना अ, अ, अं, अ, बरं हे पण नाही माझ्याकडं अ, मेसेज करून विचारला असता की काय चालू आहे ताई, काय नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles>
अंजली तलवार नहीं काम ॲसना वेल नहीं बे थ्री बाबा बटन.
हो का? अ, आणि खरंच राव मला एकदम फ्रेंड जिगरी फ्रेंड झाल्यास फ्रेंड आहे राव तुम्ही आपला असं वाटतं आणि आहेच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> जिगरी फ्रेंड आणि एक भाऊ सारखं समजून घेता तुम्ही.
चॅट पर्याय. अंजली तलवार नहीं काम ॲसना वेल. अंजली तलवार work jobs notification eight ॲसना tool button.
हो, हो. बरं, बरं. ते बघावं लागेल आणि तिथे ईमेल आयडी ते पूर्ण भरावं लागेल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि एकदम
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का असं वाटतं की जिगरी फ्रेंडच एक सल्ला देतो. खरंच यार मला जिगरी फ्रेंडच म्हणून एक सल्ला देतात राव तुम्ही.
निर्माणकर्ता चॅट अंजली तलवार तू माझा छोटा भाऊ आहे बटन सूचीमध्ये आहे.
हो, हो ना. तेच ना. <chuckles>
अंजली तलवार work jobs notification eight ॲसना tool Anjali chat पर्याय निर पर्याय सम थेट पण तीन आता प थेट समा पर्याय निर चॅट अंजली तलवार तू माझा छोटा भाऊ आहे बटन सूचीमध्ये आहे चाळीस आयटम.
<chuckles> अरे बापरे! ओके, ओके. खरंच, खरंच. आणि खरंच मला लयच असं वाटतं की खरंच मला लय गायडन्स होतं बरं का तुमच्याकडून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी पाहिलं तर प्ले स्टोअरवरून तर खरंच आणि तिथे एक ओ टी पी येतो मला ते ओ टी पीने आपोआप साइन इन होऊन जातं. मला तो पूर्ण फॉर्म भरावा लागेल तो.
चॅट पर्याय.
निर्माण पर्याय नि चॅट पर अंजली तलवार टुमजा चोट अंजली तलवार फोन समोर टेव हॅलू नॅको बटण चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
ओके ओके. ए ते डोळ्यावर माशा अटॅक करतात ना माझ्या, म्हणून इकडं माना हे केली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माणकर्ता टू चॅट पर्याय अंजली तलवार फोन समोर टेव हॅलू नॅको बटण सूचीमध्ये आहे एक्केचाळीस आयटम.
बर बर बर. आह,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पद्मासन मध्ये असं बसावं लागेल ते. हम्म. वारा आला तशी.
अंजली तलवार टूल जॉब बेटनर टू अप्लाई कर बटण.
Okay okay.
Chat पर्याय अंजली तलवार फोन समोर टेव हॅलू नॅको अंजली तलवार tool job better to apply कर button.
Okay, thank you ताई.
अंजली तलवार आज पेओस आहे टमच्या इथे बटण चॅट पर्याय अंजली तलवार आज पेओस आहे टमच्या इथे बटण सूचीमध्ये आहे त्रेचाळीस आयटम.
हो हो. ऊन पडलं होतं दुपारून.
चॅट पर्याय निर पर्याय सम थेट सोळा दोन आता पाहत आहेत चार लाईक सो थेट स पर्याय चॅट पर्याय अंजली तलवार आज पेओस आहे टमच्या इथे बटण चॅट पर्याय बटन अंजली तलवार आज पेओस आहे टमच्या इथे बटण सूचीमध्ये आहे त्रेचाळीस आयटम.
सकाळी खूप आलता. हो हो. बर बर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि ना तुम्ही, मी विचारत होतो फोन लावून पण मला मला माहित नाही नंबर तो. म्हटलं विचारावं म्हटलं कसं कसं ऑप्शन आहे याच्यामध्ये. मला तुम्ही पहिल्यांदा ऑप्शन मध्ये खूप हे ॲड झालं, मग भाषा हिंदी सेट केली मग तिकडे.
श्याम बांगर नियंत्रक राम राम भाऊ बटण.
राम राम भाऊ.
अंजली तलवार आज जे एक या हॉट बटण. श्याम अंजली तलवार आज जे एक या हॉट बटण.
हो हा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो.
चॅट पर्याय अंजली तलवार आज जे एक या हॉट बटण सूचीमध्ये आहे पंचेचाळीस आयटम.
<chuckles> ओके ओके. आज झालं काय होतं अ, काही नाही.
चॅट पर्याय अंजली तलवार आज जे एक या हॉट बटण चॅट निर पर्याय समाप्त थेट सतरा चार आता पाहत आहेत चार लाईक सतरा थेट स प निर चॅट श्याम बांगर नियंत्रक चहा पाणी झाला तुझा भाऊ बटण सूचीमध्ये चॅट पर्याय निर्माणकर्ता टूल बटण.
बर. अं, माझा पण एक विचार चालू आता. हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोडस थांबा श्याम दादा. एकच मिनिट.
चॅट पर्याय श्याम बांगर नियंत्रक चहा पाणी झाला तुझा भाऊ बटण सु चॅट निर्माण प सम थेट अठरा मिनिट तीन आता पाहत आहेत चार लाईक.
हो दादा. आणि व्हॉट्सअपला मेसेज करा मला. सॉरी. <chuckles> हे काय झालं कोण माझ्याकडून.
अ थेट पर्याय निर्माण चॅट अंजली तलवार फोन दूर टेव भाऊ बटण सूची चॅट अंजली तलवार फोन दूर टेव भाऊ बटण सूचीमध्ये आहे सत्तेचाळीस आयटम.
Okay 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 okay.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे बापरे, तू तर पायरीवरच चालले गेला. गेट. मी लांब सरकावला. अरे बाप रे बाप.
चॅट पर्याय. अंजली तलवार फोन दूर ठेव भाऊ बटन सूचीमध्ये आहे सत्तेचाळीस आयटम.
ओके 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 ताई. आणि
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला दाखवायचं होतं ना ताई, व्हिडिओ कॉल करेल मी एखाद्या वेळेस. मला फक्त व्हॉट्सअपला आहे पाठवून द्या.
श्याम बांगर नियंत्रक अंजली ताई कुठं आहे बटन.
त्या मुंबईच्या आहे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अ, अंधेरी वेस्ट.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
हाय हा. अरे बी एम सी प बी एम सी पास काढायचा सांगितलं होता मला मित्रांनी, मग पण मी तिथं नव्हतोच. म्हणजे मुंबईला ये म्हणे, तुला बी एम सी पास काढून देतो म्हणे. पण ते मुंबईच्या मुंबईतलंच लागतं तिथं, असं आहे.
निर्माणकर्ता चॅट अंजली तलवार अँजू क्या बोलतो बटन सूचीमध्ये आहे एकोणपन्नास चॅट प- अंजली तलवार हा करते मी टुल बिझी एस म्हणूनही काट आहे बटन चॅट पर्याय.
काही नाही मग. ओके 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 ताई.
अंजली तलवार हा करते मी टुल बिझी एस म्हणूनही काट आहे बटन सूचीमध्ये आहे पन्नास आयटम.
फक्त मेसेज टाकून द्या. हो, व्हॉट्सअपला फक्त.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी नंबर पण सेव्ह करून घेईल थोडा.
श्याम बांगर नियंत्रण नवीन काही विशेष मग भाऊ बटन.
काही नाही भाऊ.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि व्हॉट्सअपला मेसेज टाकून द्या ताई. आणि मोबाईल पण अ, जेवण करायचं म्हणतो आता. <laughs>
श्याम बांगर नियंत्रक नवीन काही विशेष चॅट पर्याय निर पर्याय सम थेट वीस मी तीन आता पाहत आहेत चार लाईक.
मी नंबर पण सेव्ह करून घेतो आणि व्हॉट्सअपला मेसेज टाकतो. म्हणजे व्हॉट्सअपला मेसेज टाकून द्या, मी सेव्ह करून घेतो बरोबर.
कॅमेरा सु तीन आता थेट सम पर्याय निर्मा चॅट अंजली तलवार चार्जिंग गेली का बटन सूचीमध्ये आहे त्रेपन्न आयटम.
आणि चार्जिंग मी सकाळी केली तीन दोन तीन वेळेस लाईव्ह घेतली होती मी.
स अंजली तलवार हा बटन.
मग तर मेसेज टाकून द्या मला आज, आ- आता किंवा नंतर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. श्याम बांगर निय अंजल अंज श्याम बांगर नियंत्रक चार्जिंग संपली का भाऊ मोबाईलची बटन.
आ, पाच चार पाच पाच सात आठ टक्के बाकी.
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि अ, श्यामदादा स कसं काय मग तुमचं सर्वांचं ताई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि ताई तुम्ही ना मेसेज टाकून द्या फक्त.
निर्माणकर्ता टूल बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग मी तुम्हाला वेळ भेटला तुम्हाला समजा, तर मग मी समजा व्हिडिओ कॉल करील, सर्व फॅमिली दाखवतो मी. <laughs>
चॅट पर्याय श्याम बांगर नियंत्रक चार्जिंग संपली का भाऊ चॅट पर्याय निर्माण पर समा थेट एक दोन आता पाहत आहेत चार लाईक.
अ, हो दादा, चार्जिंग संपत आली ना. असं होतं, पॉवर बँक आणावं लागेल राव एखादं. यार पॉवर बँक आणायला जावा त्या गाडीवर आणि आपल्याला काही दिसत नाही. असं पैशाची अडचण आहे सारे, पगारी बंद झाल्या आमच्या.
एक थेट पर निर्माण चॅट अंजली तलवार तो चेल बटण सूचीमध्ये आहे.
ओके.
श्याम बांगर नियंत्रक चार्जिंग संपली. अंज अंजली तलवार टी झाला का तुझा बटण. चॅट पर श्याम बांगर नियंत्रक त्र्यंबकेश्वरला कोण चॅट पर श्याम बांगर नियंत्रक त्र्यंबकेश्वरला कोण कोण आहोत बटण सूचीमध्ये आहे.
सर्व होतो आम्ही, बारा तेरा जण होतो आम्ही जीपमध्ये, ट्रिपमध्ये ट्रिप करून गेलतो.
सत्तावन्न आयटम. सक्रिय कर अंजली तलवार टी झाला का तुझा बटण.
हो हो, झाला झाला, चहा झाला.
सक्रिय चॅट पर्याय निर्माण पर्याय थेट. दोन आता पाहत आहेत चार लाईक.
अ, रामकुंड सुद्धा बघितलंय. मला ते अ, कुशवर्ता कुंडामध्ये उतरायला मला लई भीती वाटते रे बाबा. <chuckles>
थेट सम पर निर्माण चॅट श्याम बांगर नियंत्रक त्र्यंबकेश्वरला कोण कोण आहोत चॅट पर्याय बटण सूचीमध्ये श्याम बांगर चॅट निर्माण पर्याय थेट.
घरचे सगळे होते.
बा दोन आता पाहत आहेत चार लाईक. बावीस मिनिटे एक्कावन्न सेकंद.
असं होत होतं की अ, लोक मला भी मला अशी भीती वाटे की तिथे त्र्यंबकेश्वरला काय करावं काय नाही.
रात्रीचे दहा वाज बावन्न मिनिटे तीन आता पाहत आहेत चार लाईक. स पर निर्माण चॅट श्याम बांगर नियंत्रक आम्हाला बोलावलं नाही चहा प्यायला बटण सूचीमध्ये आहे अठ्ठावन्न आयटम.
अ, अ, बोलवतो तो बोलवतो ना, या ना, आत्ता सध्या बनवतो मी, या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय निर्माण पर्याय थेट ते दोन आता पाहत आहेत चार लाईक. थेट पर्याय निर्माण चॅट श्याम बांगर नियंत्रक ओके बटण चॅट पर्याय बटन निर्माण पर्याय
अ, असं वाटतं की थम्सअप थम्सअप
समाप्त. थेट तेवीस मिनिटे दोन आता पाहत आहेत चार लाईक.
ले महाग वस्तू असते बो त्र्यंबकेश्वरला.
ते थेट सम पर्याय निर्माण चॅट श्याम बांगर नियंत्रक ओके बटण सूचीमध्ये आहे एकोणसाठ आयटम.
अ, ताई व्हॉट्सअपला मेसेज टाकून द्या फक्त.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि थोडंसं बाय बाय घेतो मी. मोबाईलचा पण राम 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 वाजत आला आता.
श्याम बांगर चॅट पर्याय श्याम बांगर नियंत्रक उद्या दुपारी कॉल करतो भाऊ आता सुट्टी आमची बटण सूची चॅट पर्याय निर्माण पर्याय थेट चो दोन आता पाहत आहेत चार लाईक.
बरं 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 बरं.
थेट स पर्याय निर्माण चॅट अंजली तलवार मिरची टेवाली आहे का बटण चॅट अंजली तलवार मिरची टेवाली आहे का बटण सूचीमध्ये आहे एकसष्ट आयटम.
हो हो हो. काय म्हटलं ताई, हेरची टेबल का?
सक्रिय करण्यात चॅट अंजली तलवार मिरची टेवाली बटण सूचीमध्ये आहे एकसष्ट I Shyam Bangar highlight save
हो हो हो. <chuckles>
Anjali Talwar T झाला का तुझा श्याम बा शा अंजली चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
आणि अ, संध्याकाळी वेळ राहील का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही नाही संध्याकाळी तर वेळ राहत नाही म्हणा कोणा मग थोडंसं वर्क फ्रॉम होम जॉबमध्ये लॅप लॅपटॉपचा पण उपाय करतोच म्हणे.
निर्माण कर चॅट. अंजली तलवार मिरची टेवाली आहे का? अंजली तल अंज अंजली तलवार मिरची ठेवली का तुझा पॅटी बटण.
हो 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 मिरची ठेवेले.
सक चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
<laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चटणी खायची का चटणी? डोळ्याला पाणी असं लाल लाल तिखट तिखट. <laughs>
निर्माणकर्ता चॅट. अंजली तलवार मिरची ठेवली का तुझा पॅटी बटण सूचीमध्ये आहे.
हो हो खायची का खायची मामी.
पासष्ट आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी मी माझ्या मम्मीचा लय लाडका आहे बुवा, काही म्हणा पण हा. <laughs> I like it रे भाऊ. अ, <laughs>
कैलाश गावड अंजली त कैलाश गावडे गोट फार्म पाच नंबर लाईक केला आहे.
ओके कैलास दादा.
कैलाश गावडे गोट फार्म दिलीप दादा नमस्कार बटण.
नमस्कार कैलास दादा, लाईव्ह मध्ये स्वागत.
कैलाश गावडे गोट फार्म शुभ संध्या. कैलाश गावडे गोट फार्म तानाजी भाऊ नमस्कार बटण.
तानाजी भाऊ नमस्कार.
अंजली तलवार मिरची विकता का टम्ही लोक बटण.
हो हो हो.
कैलाश गावड कैलाश गा अंजली तलवार मिरची ठेवली का अंजली तलवार कॅ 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 कैलाश अंजली कॅ लाईव्ह चॅट कॅमेरा माईक फिल्टर हाय चॅट निर पर समाप्त थेट सत्तावीस शून्य आता पाहत आहेत पाच लाईक. थेट समाप्त बटण.
नमस्कार मित्रांनो.
सक्रिय. ठीक आहे.
अरे मग लाईव्ह चालू होतं, चार्जिंग संपलं होतं.